विदर्भ न्यूजची विशेष बातमी. वाशिम जिल्ह्यातल्या कारंजा शहर पोलिसांनी खोटे गुन्हे दाखल करून अमानुष मारहाण केल्याचा आरोप एका धनदांडग्या व्यापाऱ्याच्या सांगण्यावरून करण्यात आली मारहाण असाही आरोप. कारंजा पोलिसांकडे जनतेचा पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. दिनांक 1 ऑगस्ट रोजी रात्री अंदाजे 11 वाजताच्या दरम्यान गैरअर्जदार कारंजा पोलीसमधील एक शिपाई व त्याचा एक मित्र असे दोघेजण आपल्या औरंगाबाद नागपूर महामार्गावरील पोहा मार्ग चौफुलीवर असलेल्या आपल्या हॉटेलवर आले असता आपला मुलगा नामे आदित्य यवतकर वय वर्षे 17 याच्यासोबत वाद होताना दिसला. लगेच त्या ठिकाणी दुसरा गैरअर्जदार पोलीस शिपाई आला. तो मद्यधुंद अवस्थेत होता आणि आपल्यासोबत व आपल्या मुलासोबत वाद सुरू केला. आपल्याला काही समजण्याच्या आत तिसरा गैरअर्जदार पोलीस जमादार यांनी आपल्याला त्यांच्या हातात असलेल्या पोलीस पाईपने मारहाण सुरू केली. त्यानंतर आधी वाद घालत असलेले शिपाई यांनीसुद्धा आपल्याला पाईपने मारहाण करणे सुरू केले. तेवढ्यात तेथे आणखी एक जमादार आला, त्याने सुद्धा आपल्याला मारहाण करणे सुरू केले. आपल्या पायावर, मांड्यांवर, हातावर, गालावर खाली पाडून लाथाबुक्क्याने ते आपल्याला मारीत होते. आपण त्यांना विचारणा करीत होतो की ते आपल्याला का बरं मारीत आहेत, पण ते सांगत नव्हते. या व्यक्ती नेहमीच आपल्या हॉटेलवर येत असल्याने आपण या सर्वांना चांगल्या पद्धतीने ओळखतो. वरील पाचही गैरअर्जदार हे कारंजा शहर पोलीस स्टेशनमधील DB पथकामध्ये कार्यरत आहेत. आपल्याला अश्लील शब्दात शिवीगाळ करीत होते. हॉटेलमधील भांडे, गंज, ग्लास हे सुद्धा फेकून दिले. हॉटेलच्या गल्ल्यामधील रक्कम 700 रुपये काढून घेतली. त्यानंतर आपल्या मुलालासुद्धा मारहाण पायावरती केली. हे सर्व झाल्यावर या सर्वांनी मिळून आपल्याला गाडीत कोंबले व आपल्या खिशाची तपासणी केली. आपल्या खिशातील आपल्या मालकीची स्विफ्ट डिझायरची किल्ली काढून घेतली. त्यानंतर आपल्याला कारंजा शहर पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले व DB रूममध्ये आपल्या छातीवर, पायावर बसून या पाचही पोलीस गैरअर्जदारांनी आपल्याला मारणे सुरू केले. आपण जोरजोरात ओरडत होतो. त्यावेळेस एक गैरअर्जदार म्हणाला की करोडो रुपयांची जागा पचवत आहे का? त्यानंतर अंदाजे रात्री 12 वाजतापासून तर 3 वाजेपर्यंत पोलीस काठीने व लाथाबुक्क्यांनी आपल्याला मारहाण केली. आपल्याला खाली पडून आपल्या छातीवर पाय ठेवण्यात आले होते. आपण ओरडत होतो, आपल्या हातावर सुद्धा पाय ठेवले होते. त्यानंतर आपण बेशुद्ध पडलो. नंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी न्यायालयामध्ये हजर करण्यात आले.
अशी संपूर्ण हकीकत मंगेश येवतकर यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितली.
मला तिथं दुकानावर आले रोहन तायडे आणि संदीप आले होते सिगरेट मागायसाठी. त्यांनी तिथं वादग्रस्त केला माझ्या संग. मग तिथं मला मारहाण केली त्यांना, सगळे कर्मचारी बोलावून मला मारहाण केली त्यांना. आणि त्याच्यानंतर माझ्या गाडीतनी चाबी घेतली, छिनछान केली, काउंटरमधून हे घेतले पैसे, ते छिनछान केली त्यांना. माझ्या पोराला मला मारलं त्यांना स्वतः. त्याच्यानंतर कर्मचारी अनिल राठोड, चरण चव्हाण, AP Jadhav साहेब, फिरोज शेख, रोहन तायडे हे आले. मग यांना मला मारहाण केली. मग त्याच्यानंतर मला पोलीस 112 बोलवून पोलीस स्टेशनमध्ये गाडी घेऊन गेले. मग त्याच्यानंतर मला रिपी म्हणून रातभर त्यांना 3-2.5 घंटे मारत राहिले. त्याच्यानंतर मला मग मी बेशुद्ध पडलो. मग त्याच्यानंतर मग बेशुद्ध पडल्याच्यानंतर मला काय केलं यांना माहीत नाही आणखी.
वरील 5 पोलीस व एक व्यापारी यांच्यावर भारत मनोहर येवतकर वय वर्षे 42 राहणार इंदिरानगर KARANJA LAD यांनी असा आरोप केला आहे. यावेळी भारत येवतकर यांनी हे सुद्धा सांगितले की आपल्यावर सर्व खोटे गुन्हे दाखल केलेले असून यात आपला कुठलाही दोष नाही. आपल्याला अचानक रात्रीतून उचलून रात्रभर मारहाण करण्यात आली. यावेळी त्यांनी स्वतःच्या अंगावरील मारल्याचे वळसुद्धा दाखविले. ते वळ पाहिल्यानंतर त्यांना अमानुषपणे मारहाण झाली असल्याचे लक्षात येते. पोलिसांकडून अमानुषपणे मारहाण करण्यात आल्याच्या विरोधात उपविभागीय पोलीस अधिकारी कारंजा, जिल्हा पोलीस अधीक्षक वाशिम व Maharashtra चे मुख्यमंत्री यांच्याकडे सुद्धा या संदर्भामध्ये लेखी तक्रारी दिल्या आहेत. त्यांना न्याय न मिळाल्यास परिवारासह उपोषणाला बसण्याची सुद्धा त्यांनी माहिती दिली. पोलिसांच्या अशा वागणुकीमुळे सर्वसामान्य जनतेच्या मनात पोलिसांकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे.
हॅलो, मी सोनाली भारत यवतकर. आम्ही ठाण्यातनी यांना नेलं होतं आणि आम्ही यांना भेटायला गेलो होतो, तर त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि बाहेर काढून दिलं. आम्ही विचारलं त्यांना का आणलं यांना, काय यांचा गुन्हा होता, तर त्यांनी आम्हाला शिवीगाळ केली आणि जा म्हणले घरी, काढून दिलं. आम्ही दुकानावर गेलो, मग नंतर तोडफोड काय केली ती बघायला, तिथं ठाणेदार आलेले होते मोठे, तर त्यांनी म्हणे तुम्ही जा घरी, इथं कशाला बसले. तर आम्ही तिथून घरी आलो. नंतर ठाण्यात गेलो रिपोर्ट द्यायला, तर त्यांनी रिपोर्ट घेतला नाही आमच्यावाला. तर कशाचा रिपोर्ट म्हणे तुम्ही काय काय असं काय, तर असेच बोलले त्यांनी. तर आम्हाला वाटलं आम्हाला त्यांना म्हणलं आम्ही की आम्हाला त्यांचं मेडिकल करायचं आहे, दारू पिऊन ते मारा लागले एवढे, का बरं मारला, काय गलती त्यांच्यावाली. तर त्यांनी काही सांगितलं नाही. असं हो केलं म्हणे त्यांचं रिपोर्ट, मेडिकल केलं म्हणे आम्ही, असं सांगितलं त्यांनी. तर त्यांनी काही मेडिकल केलं नाही त्यांच्यावाला, यांचंच केलं, काही गुन्हा नसताना बी.
आम्ही 112 कॉल केला.
आणि आणि
तर हे कशावरून मारल्याचं बा तुम्हाला, म्हणजे का बरं का मारण्यात आलं, असं काय अंदाज तुमचा?
सांगितलंच नाही.
तर त्यांनी असा धवसा दिल्या होत्या ना त्यांनी की आम्ही तुमच्या दुकानमध्ये गांजा ठेवीन बा, तुमचं दुकान बंद करून टाकीन, धंदा करू देणार नाही तुम्हाला, असे धवसे दिल्या होत्या.
पण आम्ही विचारलं तर आम्हाला सांगितलंच नाही, आम्हाला सांगितलंच.
आम्ही विचारलं त्यांना तर त्यांनी सांगितलं नाही आम्हाला.
लाल पोलीस सपोर्ट टाकून दिली.
ऑफिसकडून माझ्याकडे नोटीसच पडली नाही.
अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.